नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज मी सांगणार आहे की मी माझे स्वतःचे मराठी व्याकरणाचे नोट्स का आणि कसे तयार केले ते. सुरुवातीला सांगायचं झालं तर माझं बॅकग्राऊंड सायन्सचं, म्हणजे मॅथ्स, कॉम्प्युटर आणि स्टॅटिस्टिक असे सब्जेक्ट्स मला होते. पण आता टी ई टीसाठी तयारी करताना मराठी भाषा आणि व्याकरण हे सर्वांसाठी कंपल्सरी झाले आहे. तेव्हा मला जाणवलं की माझ्याकडे व्याकरण संदर्भात काहीही मटेरियल अवेलेबल नाही. आपण दहावी बारावीपर्यंत ग्रामर शिकतो, पण त्यानंतर सराव नसल्याने त्याचं सगळं काही विसरून जातो. मग विचार केला, जर काही आठवत नसेल तर नव्याने सुरुवात का करू नये? मग ठरवलं स्वतःच्या हँडरिटन नोट्स बनवायच्या. कारण मला असं वाटतं, जेव्हा आपण स्वतः लिहितो तेव्हा ते जास्त चांगलं लक्षात राहतं. वाचून लिहून काढणे ही माझी काहीही शिकण्याची पद्धत आहे, कारण लिहिताना विचार करावा लागतो, शब्दांची रचना समजते आणि कन्सेप्ट क्लिअर होतात. मी एक एक टॉपिक घेऊन सुरुवात केली. उदाहरणार्थ शब्द, वाक्य, संधी, समास, प्रत्यय, वाक्यरचना असे विविध टॉपिक मी अभ्यासले आणि त्यांच्या छानपैकी नोट्स काढून घेतल्या. सिंपल हायलाइटेड हेडिंग्स दिले, उदाहरणे लिहिलीत, म्हणजे वाचताना महत्त्वाचे मुद्दे लक्षात येतील. आणि प्रत्येक टॉपिकनंतर काही एम सी क्यूज पण दिलेत रिव्हिजनसाठी. आता माझ्याकडे एक सुंदर मराठी व्याकरणची नोटबुक तयार झाली आहे, जी मी तुमच्यासोबत देखील शेअर केली आहे. ते तुम्ही यूट्यूब शॉर्ट व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवरती बघू शकतात. मी इथे आय बटनवर पूर्ण शॉर्ट व्हिडिओ मराठी ग्रामरची प्लेलिस्ट दिलेली आहे. मला खरं सांगायचं तर ग्रामर आधी थोडं अवघड वाटायचं, पण आता आवडायला लागलं आहे. म्हणूनच तुमच्याकडे जर नोट्स नसतील किंवा ग्रामर कठीण वाटत असेल तर दुसऱ्या कुणाकडून नोट्स घेण्याऐवजी स्वतः स्वतःच्या नोट्स तयार करा. तुम्हाला विषय जास्त चांगला समजेल आणि तो विषय दीर्घकाळ लक्षात राहील. प्रत्येकाची शिकण्याची पद्धत वेगळी असते. काही जण वाचून शिकतात, काही ऐकून आणि काही माझ्यासारखे लिहून. तुमची पद्धत ओळखा आणि त्यावर काम करा. आणि हो, मी लवकरच माझ्या हँडरिटन ग्रामर नोट्स आणि टी ई टी स्टडी टिप्सवर आणखी काही व्हिडिओज आणणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शिकत राहा. धन्यवाद.